बार्शीतील मल्लिकार्जुन मंदिरात शिव पार्वती विवाह सोहळा, कथले परिवाराची परंपरा आणि बाबासाहेब कथले यांचे योगदान. K D M news Barshi प्रतिनिधी. बार्शी शहरातील प्रसिद्ध श्री मल्लिकार्जुन मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाह सोहळ्याचे आयोजन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. हा पारंपरिक धार्मिक सोहळा कथले परिवाराच्या पुढाकाराने गेल्या अनेक वर्षांपासून अखंडपणे पार पडत आहे. यंदाचा विवाह सोहळा पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, शनिवार, संध्याकाळी आठ पूर्णांक तीस शतांश वाजता मोठ्या उत्साहात साजरा झाला. पौराणिक संदर्भ आणि भक्तिमय वातावरण. शिव पार्वती विवाह सोहळा हा भारतीय पौराणिक कथांमध्ये विशेष स्थान असलेला प्रसंग आहे. या विवाहाच्या निमित्ताने भक्तगणांना दिव्य अनुभव मिळतो, असे मानले जाते. मल्लिकार्जुन मंदिरात होणारा हा विवाह सोहळा धार्मिक विधींनुसार, मंत्रोच्चारात, पारंपरिक वेशभूषेत आणि फुलांच्या सजावटीने भरलेला असतो. या दिवशी मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी उसळते. वातावरण भक्तिमय आणि मंगलमय होते. कथले परिवाराची ऐतिहासिक आणि श्रद्धायुक्त परंपरा. हा उत्सव अनेक दशकांपासून कथले परिवार श्रद्धेने आणि निष्ठेने पार पाडत आहे. त्यांच्या कुटुंबाने ही परंपरा केवळ टिकवून ठेवलेली नाही, तर तिला अधिक समृद्ध व प्रभावी बनवले आहे. या धार्मिक कार्यामागे त्यांच्या कुटुंबाची सामाजिक बांधिलकी आणि आध्यात्मिक समर्पण दिसून येते. या कार्यक्रमातून सामाजिक एकतेचंही उदाहरण उभं राहतं. बाबासाहेब कथले यांचे प्रेरणादायी नेतृत्व. या धार्मिक परंपरेच्या जपणुकीमध्ये बाबासाहेब कथले यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांनी केवळ परंपरेचे पालनच केले नाही, तर तिचे जतन करत ती नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे काम केले. बाबासाहेब कथले यांनी या सोहळ्यात आधुनिकतेचा स्पर्श जोडताना परंपरेची मूल्ये अबाधित ठेवली. त्यांचे संघटन कौशल्य, समाजसेवा आणि आध्यात्मिक निष्ठा यामुळे बार्शीतील नागरिकांमध्ये त्यांचा विशेष आदर आहे. उत्सवाची वैशिष्ट्ये. विवाह सोहळ्याच्या दिवशी मंदिरात केलेली फुलांची सजावट, धूपदीपांचा गंध आणि भक्तिगीतांचा गजर यामुळे संपूर्ण परिसर पवित्रतेने न्हालेला वाटतो. भाविकांची गर्दी, महिलांचे मंगलगीते आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात झालेला विवाह सोहळा हा अनुभव विसरण्यासारखा नाही. संपूर्ण आयोजन सुबक आणि नियोजनबद्ध असते. यामागे कथले कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे योगदान असते. निष्कर्ष. श्री मल्लिकार्जुन मंदिरातील शिव पार्वती विवाह सोहळा हा बार्शीच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. कथले कुटुंब आणि बाबासाहेब कथले यांच्या समर्पणामुळे ही परंपरा आजही भक्तिभावाने जपली जात आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे हा कार्यक्रम दरवर्षी अधिक भव्य, प्रभावी आणि जनसामान्यांपर्यंत पोहोचणारा ठरत आहे. बार्शी शहराच्या संस्कृतीमध्ये या सोहळ्याचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ते भविष्यातही अशाच उत्साहात आणि श्रद्धेने साजरे होत राहील, याची खात्री आहे.